कशी शेंडी लावते
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता, नाही दिसत असेल तर जवळून बघा.
या रक्षाबंधनला सरप्राईज द्यायचं प्लॅन केला होता. त्यासाठी संध्याकाळी एक छान ड्रेसची शॉपिंग केली आणि थेट रिक्षा पकडून आम्ही दोघे डायरेक्ट गेलो हायवेला.
आता निघालो बघा आम्ही कुठं.
विना सांगता डायरेक्ट बहिणीला भेटायचा असा प्लॅन केला होता.
हेमंत आणि मी चाललोय सरप्राईजला.
स्टॉपवर बघितले की गाडी तिच्या वेळेनुसार थोडी उशिराच आहे. मग स्टॉपवर बसूनच आम्ही थोडा वेळ गाडीची वाट पाहत राहिलो. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर गाडी आली. गाडीत बसून गावी पोचलो आणि तिथून रिक्षा पकडून पुढे बहिणीच्या गावी जाण्याचा प्रवास सुरू केला.
आणि मग तिसरा आला तिथं, त्यानं म्हणला हे भाडं तुम्ही घेऊन जावा.
का कुणास ठाऊक रिक्षावाल्याने पण त्याच्या बहिणीबद्दलच्या फिलिंग शेअर केल्या.
ते जबरदस्ती चालत नाही तिथं.
ते ऐकून माझंही मन भरून आलं.
तीन बैल लावायचं नाही शंभर.
एखाद्या बहिणीला रक्षाबंधनला भेटवस्तू पाहिजे असते, भाऊ आपल्याला भेटायला यावा हीच प्रत्येक बहिणीची अपेक्षा आहे आणि माझ्याही बहिणीची तेवढीच निवडक अपेक्षा आहे. त्यानुसार मी कालच रात्री मुंबईला गाडीला बसलो आणि आज सकाळी थेट उतरलेलो आहे आणि आता आम्ही बहिणीच्या घरी चाललो आहे रक्षाबंधनला आणि तिला हे मी सरप्राईज देणार आहे. मी येतोय म्हणून हे सांगितलेलं नाही आहे, पण मला तिच्या डोळ्यातला तो आनंद बघायचा आहे आणि ह्या कॅमेऱ्यात टिपायचा आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच गोष्ट सांगायचं आहे की भावा बहिणीचं ते प्रेमळ नातं आणि ह्या रक्षाबंधनचा सण हे एक नाजूक डोर आहे आणि प्रत्येक भावाने जमेल तसं आणि प्रत्येक बहिणीनं जमेल तसं हा सण साजरा करावा नक्कीच, बाकी हेवे दावे बाजूला ठेवून.
मी अचानक आलेला बघून तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि भिजलेले डोळे दोन्ही स्पष्ट सांगत होते की तिचं माझ्यावर किती प्रेम आहे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता, नाही दिसत असेल तर जवळून बघा.
बघा.